म्हसाई माता महिलाग्रामीणबिगरशेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 24/8/2024 रोजी शनिवारी दुपारी 3 वाजता श्रीमती भानुबेन वाणी पब्लिक स्कूल, DS Ranenagar, Nizampur, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणी चेअरमन उर्मिलाबेन वीरेंद्रलाल शहा यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही बैठक घेण्यात आली. तर यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास बैठकीस सुरुवात करण्यात आली. तर या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अगोदर सुरुवातीला अहमदनगर येथील डॉक्टर संजय कळमकर यांच्या जगण्यातील आनंदाचा वाटा या विषयावर जाहीर व्याख्यान कार्यक्रम देखील या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस डॉक्टर संजय कळमकर यांनी अतिशय उत्कृष्टपणे आपल्या व्याख्यानातून सर्व सभासदांना या ठिकाणी मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सभासदांच्या पाल्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार पुरवण्यात आले. तर विद्यार्थ्यांना देखील प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने सदर हा उपक्रम राबविण्यात आला. तर यावेळी म्हसाई माता महिलाग्रामीणबिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या या वार्षिक सर्वसाधारण 21व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत एकूण 11 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सभा दिनांक 24/9/2024 रोजी झालेल्या सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, 31/3/2024 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाच्या नफा तोटा पत्रका ताळेबंद पत्रक मंजूर करणे, माननीय संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन 2023-24 या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन 2024-25साठी उत्पन्नाचे व खर्चाचे अंदाजपत्रक मंजूर करणे, सन 2023-24च्या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, 31/3/2024 रोजी अखेर ऑडिट मेमो वाचून दाखवणे व मंजूर करणे, सन 2024-25 या वर्षाचे लेखापरीक्षणासाठी वैधानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करणे, धर्मादाय निधीतून देणगी देण्याबाबत विचार करणे, संस्थेच्या कार्यालयासाठी स्वमालकीची जागा घेण्याबाबत, वेअर हाऊस व कोल्ड स्टोरेज उभारण्यासाठी स्वमालकीची जागा घेण्याबाबत व अध्यक्ष यांच्या आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे, अशा 11 विषयांवर या ठिकाणी सदर वार्षिक सर्वसाधारण सभा ही पार पडली. तर यावेळेस अध्यक्षा तथा चेअरमन श्रीमती उर्मिलाबेन वीरेंद्रलाल शहा, संस्थापक अध्यक्ष लक्ष्मीकांत शहा, जनरल मॅनेजर निलेश जयस्वाल, व्हाईस चेअरमन सौ वंदनाबेन राजेंद्र शहा, साक्री शाखेचे संचालिका सौ योगिता लक्ष्मीकांत शहा, संचालिका सौ संगीता जयस्वाल, संचालिका सौ शैलजा सोंजे, सौ कांता जैन, सौ आशाबाई सूर्यवंशी, सौ लक्ष्मीबाई सूर्यवंशी, सौ माया शहा, सौ मीराबाई मोहने, सौ वर्षा जाधव, श्रीमती स्नेहल राणे, सौ राजश्री शहा, त्याचबरोबर मुख्य कार्यालय सल्लागार समितीच्या पदाधिकारी सौ संगीता तोरवणे, सौ कविता शहा, सौ सोनाली शहा, सौ सीमा चिंचोले, सौ सुनीता जयस्वाल, सौ सविता अमृतकर, स्वर्गीय सौ शालिनी सोनवणे, सौ मनीषा टाटिया, सौ सुरेखा बदाने, सौ कविता टाटिया, सौ उषाबेन पटेल, नारायण मोरे, क्लार्क किरण वाल्हे, राहुल भोई, शिपाई कैलास मोरे, साक्री शाखा व्यवस्थापक गोपाल सोनवणे, कॅशियर प्रशांत देवरे, क्लर्क सूरज भिंगारे, शिपाई तुषार पाटील, तसेच सर्व सभासद वर्ग, महिला सभासद वर्ग मोठ्या संख्येने या 21व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत उपस्थित होते. तर यावेळेस वेअरहाऊस व कोल्ड स्टोरेज उभारणीसाठी स्वमालकीची जागा लवकरात लवकर घेऊ असा या ठिकाणी संकल्प करण्यात आला, ठराव करण्यात आला. त्याचबरोबर भेटवस्तू ही प्रत्येक वर्षात न देता 2 वर्षाच्या कालखंडानंतर देण्यात यावी, तेही मोठ्या स्वरूपात चांगल्या स्वरूपाची भेटवस्तू या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल असा विश्वास या ठिकाणी लक्ष्मीकांत शहा यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तर यावेळेस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर संस्थेचा व्याप वाढावा, नफा वाढावा यासाठी सदर जागा विकत घेऊन या ठिकाणी मोठ्या स्वरूपात कोल्ड स्टोरेज वेअर हाऊस उभारून शेतकऱ्यांना एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचबरोबर पतसंस्थेला देखील भरभराटी येईल यासाठी सदर ठराव देखील या ठिकाणी पारित करण्यात आला. तर अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर चेअरमन श्रीमती उर्मिलाबेन वीरेंद्रलाल शहा यांच्या उपस्थितीत, यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
का स्थापन झाली, कशी स्थापन झाली, ही आपण 21 वर्षापासून सातत्याने ऐकत आलो आहोत. परंतु आपल्याकडे प्रत्येक वेळेस नवनवीन पाहुणे आपण बोलवतो, त्यांना त्याची पुसटशी कल्पना असायला पाहिजे की आपण ही पतसंस्था का स्थापन केली. का यापूर्वी देखील निजामपूर आणि जैताणे परिसरात बऱ्याचशा पतसंस्था असताना देखील आपण पतसंस्था का सुरू केली? कारण या निजामपूर जैताणे व परिसरामध्ये असलेलं एक मसाई माता मंदिर, जे 300-350 वर्षापूर्वी जुनं मंदिर होतं, ते मंदिर निजामपूर आणि जैताणे परिसरातील माझ्याबरोबर माझ्या सर्व मित्रमंडळींनी ते विकसित करण्याचं ठरवलं. आणि ते विकसित करताना एक मनात विचार आला की आपण एक मंदिर तर विकसित करू, मंदिरचं स्ट्रक्चर साहेब 300 वर्षापूर्वी जसं होतं तसं आजही आहे, त्याला कुठलाही आम्ही स्ट्रक्चर बदलला नाही, परिसर डेव्हलप केला. परिसर डेव्हलप केल्यामुळे या भागातील लोकांच्या ज्या गरजा होत्या, ज्या सुविधा होत्या, त्या त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध झाल्या. आम्ही असा एक विचार केला, हे तर आपण करू शकतो, आपण एक वेळेस लोक आपल्याला देणगी देतील, नंतर काय, आणि त्या वास्तूचं देखरेख राहावं यासाठी या पतसंस्थेची मुळात निर्मिती झाली. आणि या पतसंस्थेतून मिळणाऱ्या नफ्यातून 10% रक्कम त्या मसाई माता मंदिराला आणि 10% रक्कम ज्या ठिकाणी आपण हा कार्यक्रम घेतोय या शैक्षणिक संकुलाला आपण देतो. कारण शैक्षणिक संकुल देखील कमीत कमी फी मध्ये आजच्या तारखेला साक्री तालुक्यातील जेवढ्या इंग्लिश मिडियम स्कूल आहे त्यापेक्षा फक्त 50 ते 30% फी या संस्थेकडे घेऊन या ग्रामीण भागातील आमच्या लोकांना शिक्षणाची सुविधा कशी उपलब्ध होईल हा हेतू, उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे काम केलं. हे लक्षात आल्यानंतर कालांतराने सहकार आणि सहकार शब्दामध्ये फरक आहे. काही लोक सहकार यासाठी करतात, सहकार करण्यासाठी करतात, आणि सहकार जर खरोखर प्रामाणिकरित्या चालवलं तर काहीही घडू शकतं. मोठमोठे सहकारी साखर कारखाने प्रामाणिकपणे जर चालवले असते तर या देशाची अर्थव्यवस्था त्या सहकारी कारखान्यावर पूर्ण चालली असते. पण सहकारी संस्थेमध्ये माझं प्रामाणिक मत आहे, कुठलाही राजकीय गंध येऊ नये. जर राजकीय गंध त्या सहकारी संस्थेमध्ये आला तर ते सहकारी संस्था उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. या सगळ्या गोष्टींचा उहापोह करताना कोविडच्या काळामध्ये एक संकल्पना आली. आमच्या या पतसंस्थेच्या प्रचार फंडामधून आम्ही एक ॲम्ब्युलन्स घेतली आणि ॲम्ब्युलन्स ना नफा ना तोटा या तत्वावर लोकांना सुविधा देण्यासाठी केली. आणि ते सुविधा देताना ती ॲम्ब्युलन्स चालवताना आज देखील संस्थेला नुकसान आहे. ती ॲम्ब्युलन्स चालवत असताना त्याला लागणारा इन्शुरन्सचा खर्च, डिझेलचा खर्च, ड्रायव्हरचा खर्च आणि आम्ही घेणारं त्या पेशंटकडून घेणारं जे रक्कम आहे ती फार अल्पशी आहे, यात देखील तूट आहे. परंतु त्याचा सगळ्यात महत्त्वाचा आनंद असा आहे की वर्षातून 8 माणसं तरी जेवण जगली तरी याच्यापेक्षा जास्त काही नाही, पैशांपेक्षा काही नाही. आपण या सर्वांच्या सहकार्याने, कारण हे सर्व जे बसलेले आहे या संस्थेचे मालक आहेत, आम्ही एक विश्वस्त आहे, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे. त्यांच्या पैशांना आम्ही चांगल्या पद्धतीने सुरक्षित कसं ठेवू आणि त्याचा विल्हेवाट कसा चांगल्या रीतीने लावू यासाठी या सर्व मालकांचे आम्ही विश्वस्त आहे. लोकांना एक भ्रम तयार होतं, एखादी संस्था काढली की या संस्थेचा मी मालक आहे. तुम्ही मालक नाही, तुम्ही विश्वस्त आहेत. मालक या संस्थेचे हे सभासद आहेत. या सभासदांनी तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाला तडा जाऊ नये यासाठी आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. साहेब, महत्वाचा विषय असा आहे, या ठिकाणी जे आमचे जेवढे सहकार्य आहे, माझ्याबरोबर माझे जेवढं काम करणारे सहकार्य आहे, त्या सहकार्यांच्या या संस्थेमध्ये जर काही काम असेल तर कोणी कोणासाठी एक रुपया खर्च करणार नाही. पण माझे सहकारी माझ्याबरोबर आल्यानंतर तेव्हा असा विचार करणार नाही की हे संस्थेचं काम आहे, आपण एक रुपया खिशात का काढावा. परंतु माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी खांद्याला खांद्याला काम करणार आहे, त्यावेळेस ते फुल ते फुलाची पाकळी ज्या काही संस्थेच्या कामासाठी गेलो असेल तर संस्थेत आजपर्यंत एकही रुपयाचे व्हाउचर आम्ही या ठिकाणी टाकलं नाही. आम्ही ठरवलं असतं तर लाखो रुपये या संस्थेतून खाऊ शकलो असतो, परंतु ती प्रवृत्ती नाही. परमेश्वराने फार काही दिलेलं आहे, काही हे करण्याची आवश्यकता नाही. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की गेल्या 21 वर्षापासून, 25 वर्षापासून या देवीची मी जेव्हा सेवा करत आहे, मला मागे वळून पाहायची गरज पडली नाही. परमेश्वराने खूप खूप काही दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, माझ्यावर लोकांनी ठेवलेला विश्वास हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की जी मी ज्या वेळेस एका संस्थेत क्लार्कची नोकरी मागत होतो, एका बँकेमध्ये नोकरीसाठी मी फिरत होतो आणि त्या माणसावर या समाजाने एवढा मोठा विश्वास ठेवला आणि या विश्वासाला आयुष्यात कधीच तडा जाणार नाही एवढी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या पतसंस्थेत अजून देखील फक्त 30 ते 35% लोक व्यवहार करतात. जर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही व्यवहारच करणार नाही तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला कुठलीही भेटवस्तू देणार नाही. आणि येणाऱ्या काळात आणखी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही अशाच पद्धतीने फक्त भेटवस्तू घेण्याच्या निमित्ताने जर सभासद होत असाल, ते सगळ्यात वाईट आहे. संस्थेमध्ये तुम्ही व्यवहार करा, व्यवहार केल्यानंतर संस्था वाढेल, संस्था वाढली म्हणजे दोन पैसे मिळतील आणि त्या दोन पैशामधूनच तुम्हाला आम्हाला परतफेड करायची आहे. तुम्हाला आजपर्यंत 21 वर्षामध्ये तुम्ही त्या काळामध्ये 500 रुपयाचा, 1000 रुपयाचा, 5,000 1000 रुपयाचा शेअर घेतला असेल तर आतापर्यंत या संस्थेने 21 वर्षामध्ये किमान 25,000 रुपये या लोकांना शेअरची रक्कम वस्तू रूपाने आणि डिव्हिडंडच्या रूपाने यांना परत दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळात देखील आमचा असा मानस आहे की या सभासदांना चांगल्या चांगल्या वस्तू आम्ही कसे देऊ शकतो याच्यासाठी तुम्ही व्यवहार करा तर तेव्हा या ठिकाणी आणखी तुम्हाला ही जनरल मिटिंगचा विषय नाही, परंतु सगळी उपस्थिती त्यामुळे सांगतो, यावेळेस जी काही भेट वस्तू दिली जाणार आहे त्याच्यात सुद्धा दोन क्रायटेरिया राहणार आहेत. ज्यांनी या वर्षभरामध्ये कुठलाही व्यवहार केला नसेल त्यांना 500 रुपये भरल्याशिवाय ती भेटवस्तू मिळणार नाही. आणि यानंतर या सर्वांच्या संमतीने, कारण मी नंतर हा कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या वार्षिक मिटिंगचे विषय राहतील, कारण सरांना आपण यावेळेस थोडासा पॅटर्न बदलला. का बदलला? एक पावसाचं वातावरण आणि साहेबांना आपल्याला शिरपूर येथे कार्यक्रम आहे, म्हणून अगोदर कार्यक्रम आणि कार्यक्रम संपल्यानंतर सगळ्यांना विनंती, कोणी जायचं नाही. जनरल मिटिंग होईल, जनरल मिटिंगचे सगळे विषय होतील, काय भेटवस्तू दिली जाणार ते त्यावेळेस डिक्लेअर होईल. जो कोणी उठून गेला तिथे नोंद राहील, त्याला भेटवस्तू मिळणार नाही. या ठिकाणी लक्षात घ्या सर्वांनी पूर्ण.
मी आपल्या या पतसंस्थेला शुभेच्छा देतो. मी अशा जिल्ह्यातून आलेलो आहे, अहमदनगर जिल्हा, की जिथे भरपूर पतसंस्था आहेत. आठवड्याला एक पतसंस्था निर्माण होते आणि 4-5 विसर्जित होतात. 700 रुपयासाठी, 700 रुपये भत्त्यासाठी 70 लाख रुपये भरलेले काही संचालक सुद्धा आहेत, परंतु आपण भत्ताच घेत नाही, 1 रुपयाचं व्हाउचर टाकत नाही. त्यामुळे व्यवहारातल्या पारदर्शीपणाविषयी कुणालाही शंका नाही. म्हणून मला वाटतं आपल्यावरचा जो विश्वास आहे तो निश्चितपणे उत्तरोत्तर वाढत जाईल. आणि ज्येष्ठ विचारवंत बाळासाहेब भारदेंचं एक वाक्य आहे की बँका पत पाहून कर्ज देतात आणि पतसंस्था कर्ज देऊन पत निर्माण करतात. मला वाटतं आपण अनेकांना कर्ज देऊन त्यांची पत निर्माण केलेली आहे. अशीच पत आपण दिवसेंदिवस निर्माण करू, त्यातून आपली सुद्धा पत वाढेल याची मला निश्चितपणे खात्री आहे. जे विषयासाठी ते समाधानी होता. त्या काळामध्ये करमणुकीचे साधन होते. आमच्या आजोबाच्या वयाचे लोक इथं बसलेले आहेत आणि त्या काळी एकच साधन होतं करमणुकीचं, मला वाटतं रेडिओ. आणि तो रेडिओ लटकावून गळ्यामध्ये गावातले लोक इथे फिरायचे, कारण रेडिओ खूप कमी लोकांकडे असायचे आणि ते आवाज खूप मोठा करायचे. कशाला? आमच्याकडे रेडिओ आहे. आणि बाकीच्यांना ते बरं वाटायचं की आम्हाला ऐकायला मिळते, तुम्ही आवाज मोठा करा. त्याच्या पलीकडे त्याचा काय फायदा नव्हता. पण रेडिओला इतकं महत्व होतं, तुम्हाला सांगतो, हुंड्यात सुद्धा रेडिओ द्यायचे. म्हणजे नवरदेव सांगायचा मला हुंड्यात रेडिओ मिळाला. म्हणजे त्या काळामध्ये लग्न झाल्यावर 2 रेडिओ घरामध्ये यायचे.
एकाला बंद करायची सोय होती, दुसरा बंदच होत नव्हता, कारण तो किती बटनाचा असेल याचा भरोसाच नसायचा. काही दोन बटनाचा, काही तीन बटनाचा, पण लोक त्यात आनंदी असायचे. गावामध्ये नाटकं यायची आणि ते नाटक पाहायला फार गर्दी व्हायची. मला आठवतं, आम्ही लहान असताना गावात एक नाटक आलं. त्यावेळेस हे तंत्रज्ञान वगैरे नव्हतं. नाटकामध्ये असं दृश्य होतं की तो हिरो त्या व्हिलनवर असं पिस्तूल रोखतो आणि त्या व्हिलनला असं सांगतो की आता मी तुला गोळी घालून ठार करतो. त्यांना असं म्हणायचं आणि मागून पडद्यामागून एखादा फटाका वाजवायचा, असं ते दृश्य होतं, कारण माईक वगैरे नव्हते त्या काळामध्ये. आणि ठो आवाज झाले की व्हिलनला पडायचं, गोळी सुटली बुवा. आम्ही सगळे मुलं बसलेलो, सगळं गाव जमा झाले. ते हिरोनं असं पिस्तूल रोखलं आणि तो व्हिलनला असं म्हटलं की मी तुला आता गोळी घालून ठार करतो. असा नुकताच पावसाळा सुरू झालेला होता. मागच्याला काडीच पेटेना, एक काडी, दोन काडी, फटाकाच पेटेना, आवाज तरी येईना. आता व्हिलनला तर समजेना, आवाज झाल्याशिवाय पडायचं नाही, तो तसाच उभा. हिरोला समजेना गोळी का सुटेना, म्हणजे आवाज काय येईना. आणि आम्हाला वाटलं गोळी गुंतली असेल, आता सुटेल मग सुटेल. मागच्याची काडी पेटी संपली पण फटाक पेटेना. शेवटी डायरेक्टरच्या लक्षात आलं काहीतरी घोटाळा झाला, म्हणून त्यानं हळूच पडद्या खालून सुरा सरकवला आणि तो हिरोला असं म्हटला, आज जरा अडचण आहे, यानं मार, यानं मार. आता हिरोच होता, हुशार होता. तो त्या व्हिलनला असं म्हटला, तू इतका दुष्ट आहेस, तू गोळी वाया घालण्याच्या सुद्धा लायकीचा नाही, आज मी तुला सुऱ्यानं मारतो नाही. त्यामध्ये पिस्तूल फेकून दिलं, सुरा असा उचलला आणि सुरा उघडल्याबरोबर मागून आवाज आला, ठो. तुम्हाला सांगतो, व्हिलन हसत खाली कोसळला. सगळे लोक हसायला लागले, हिरो हसायला लागला, मुलं हसायला लागले, आम्ही हसायला लागलो. पण या चुकीची बातमी दुसऱ्या दिवशी पेपरात कुठं आली नाही. याचं कारण असं होतं, जुन्या काळी आमचे लोक चुकांमध्ये आनंद शोधायचे, आता आम्ही आनंदामध्ये चुका शोधतो, म्हणून आम्ही अस्वस्थ आहोत.
सांगायचं आहे की जे दोन विषय आपण या ठिकाणी मंजूर केले त्या विषयावर आपण खास करून बोलणार आहोत की आपल्या संस्थेची स्वमालकीची इमारत, आपण प्रशासकीय इमारत स्वतःच्या मालकीची आहे, पण जिथे कार्यालय शाखा चालते ते आज देखील अल्पशा भाड्याने गेल्या 21 वर्षापासून आपण या संस्थेला भाड्याने दिलेले आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेरच्या जगामध्ये वावरतो, ज्यावेळेस राज्यामध्ये जातो, त्यावेळेस पतसंस्था काय करू शकते आणि कशा पद्धतीने पतसंस्था सभासदांना व्यवस्था देऊ शकते याचा अभ्यास केला. त्यानुसार बुलढाणा अर्बन बँक यांचे 325 वेअरहाऊस आहे. मग त्या धर्तीवर आपण देखील आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांसाठी, साठी वेअरहाऊस उभं करूया आणि ते वेअरहाऊस उभं झाल्यानंतर शेतकऱ्यांना ज्यावेळेस योग्य भाव राहणार नाही त्यावेळेस त्या शेतकऱ्याने वेअरहाऊसमध्ये माल भरायचा आणि त्या पावतीवर पतसंस्था जे काय व्याजदर आहे त्या व्याजदर त्या पावती तारण ठेवून त्याला पैसे पुरवेल. म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला ज्यावेळेस मालाला भाव नसतो आणि पैशाची अडचण असते अशा वेळेस पतसंस्था त्याला मदत करण्यासाठी एक वेअरहाऊसची संकल्पना आहे. आपल्या भागात व्यापार वाढावा. आज बी आपल्या गावातील आपल्या परिसरातील व्यापारी माल खरेदी करून दुसऱ्या कुठल्या तरी वेअरहाऊसला ठेवतात आणि त्या पावतीवर तारण घेऊन पैसे घेऊन व्यापार करतात. म्हणून एक संकल्पना आली की आपल्या गावात देखील आपण एक वेअरहाऊस आणि कोल्ड स्टोरेज टप्प्याटप्प्याने सुरुवातीला जागा घेऊया, कंपाऊंड एका दिवसात होणार नाही. आपण या 21 वर्षामध्ये या स्टेपला आलो तर आजपासून याची काहीतरी विचारणा केली तर 2-3 वर्षामध्ये आपलं वेअरहाऊस आणि कोल्ड स्टोरेज उभं राहील. यापूर्वी देखील असा ठराव झाला होता, परंतु ठराव झाला म्हणून कार्य झालं नाही. काही अडचणी आल्या, मधल्या काळात कोरोना आला, त्यामुळे त्या विषयाला लांबलं. म्हणून पुन्हा या जनरल मीटिंगमध्ये तो ठराव करून या वर्षभरामध्ये किमान जागा तरी घेतली गेली पाहिजे, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी वेअर हाऊस आणि कोल्ड स्टोरेज उभं राहील आणि आपल्या भागात व्यापाराला वृद्धी होईल. या ठिकाणी ही जनरल मीटिंग संपेल, भेटवस्तू वाटली जाईल, लोकांचे फोन होतील, भाई आम्हाला सभासद करून घ्या. मी या लोकांना असं विचारतो की जेव्हा 21 वर्षापूर्वी पतसंस्था स्थापन झाली त्यावेळेस मसाई माताची आठवण आली नाही, जेव्हा भेट वस्तू द्यायला लागली त्यावेळेस तुम्हाला मसाई माताची आठवण यायला लागली. म्हणून तुम्ही 21 वर्षापूर्वी जिथे व्यवहार करता तिथेच करा. ज्यांनी पहिल्या दिवसापासून या पतसंस्थेला व्यवहार केला त्याला न्याय कुठेतरी दिला गेला पाहिजे. म्हणून नवीन सभासद संख्या वाढवत नाही. सभासद संख्या वाढवण्याबद्दल वाद नाही, व्यवहारच करत नाही, फक्त भेटवस्तू. व्यवहार करायला सांगितलं 50,000 1 लाख कर्ज घेऊन घ्यायचं, ते कर्ज फेडायचं. अभी ये नाम पे नहीं होना, अभी दुसरे नाम पे होना,
तुम्ही संपन्न केलं ना आम्हाला.
नाही दुसरे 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 नाम पे होणार, म्हणजे दुसरा आणखी सभासद करायचं. असं करत करत 10 सभासद करायचे. असं न करता तुम्ही सभासद जरूर व्हा, व्यवहार करा. त्या ठिकाणी लॉकरची सुविधा आहे, RTGS आहे, NFT आहे, गोल्ड लोन आहे. आणि दुसरी महत्वाची व्यवस्था अशी की बँकेच्या व्याज दरानेच आपण पतसंस्था कर्ज देतो. असं काही नाही की आपल्याला पतसंस्थेतून घेतल्यानंतर व्याजदर जास्त द्यावं लागणार आहे, कुठेतरी भुर्दंड बसणार आहे. आपण असं कुठेतरी दान करू शकत नाही, तर कर्ज रूपाने ठेवी रूपाने जे व्यवहार कराल त्या व्यवहारातून तुमचा जो नफा होईल तो सत्कर्मी लागेल, एवढं या ठिकाणी तुम्हाला विश्वास संपादन करून सांगतो. यावेळेस वॉर्निंग देऊन सांगतो की यावेळेस तुम्हाला पैसे द्यायचे, तर येणाऱ्या काळामध्ये अक्रियाशील सदस्यांना भेट वस्तू पैसे देऊन देखील द्यायचं नाही, असं तुमच्या सर्वांचं मत असेल तर मी ठराव करतो. आणि या ठिकाणी आणखी एक दुसरी महत्वाचा विषय आहे, सर्वांच्या संमतीने एक वर्षानंतर गॅप जर भेटवस्तू दिली तर आता जी देतो त्यापेक्षा मोठी वस्तू तुम्हाला देता येईल. कारण आजच्या महागाईच्या काळामध्ये भेटवस्तू देताना जी रक्कम लागते, एक वर्ष गॅप द्यायचा म्हणजे 2 वर्षाच्या रकमेने एक मोठी वस्तू तुम्हाला दिली जाईल की तुम्हाला ती उपयोगात येईल. तुम्ही सांगितलं तसं नको, आम्हाला लहान वस्तू ना दरवर्षी पाहिजे, तर मी त्या पद्धतीने ठराव करून की तुम्हाला दरवर्षी पाहिजे. आपल्याकडनं मला उत्तर अपेक्षित आहे. आपल्या सर्वांची संमती असेल, यावर्षी भेटवस्तू मी द्यायला तयार आहे, यावर्षी भेटवस्तू देणार आहे, पण 2 वर्षाच्या भेटवस्तूची रक्कम एकत्रितरित्या करून जर दिली तर एक मोठी वस्तू, उपयुक्त वस्तू स्त्रियांना कामात येईल असं मला वाटतं. जर तुमची सर्वांची सहमती असेल तर तुम्ही या ठिकाणी सर्व हात बोट करून सांगा की आपल्याला 2 वर्षात एक वेळेस दिली तरी चालेल, पण चांगली वस्तू द्या. नसेल तर लहान का वस्तू देत नाही, दरवर्षी द्या, तरी मी दोघं गोष्टीला तयार आहे. आपल्याकडनं मला उत्तर अपेक्षित आहे. जर सर्वांना 2 वर्ष मिळून मोठी वस्तू पाहिजे असेल तर त्यांनी हात बोट वर करावे आणि ज्यांना दरवर्षी पाहिजे असेल त्यांनी हात बोट वर करू नये.
एक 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 विचारा भाई.